कोण वाटताय?
काय वाटता? तर नमस्कार मंडळी, मी अनिश परत एकदा तुमचं स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याकडे आज दत्तजयंती आहे आणि आता महाप्रसादाची तयारी पण चालली आहे आणि होमहवन चालला मंदिरात. आपण जाऊया मंदिरात आणि देवाचं दर्शन घेऊया. आणि तोपर्यंत आपल्याकडे महाप्रसाद असतो. तर माझ्यासोबत आर्यन आर्यन. आणि चला तर मग आपण भेटूया पुढे.
ठीक आहे.
छत्रपती
आचारी
बघ मोहन, अजून कोण? अरे लाडू खाल्ला आपण.
खाली करा.
नाही, मी खाल्लं त्याच्याबरोबर.
मी सांगलोय साखर गोडे कमी आहे.
ए पचपची. मी सांगते पचपची.
बघूया आधी.
हॅलो.
लाडू ज्यांना खाल्यान नाही त्यांनी काय केलं?
होय ते बा पचपचीत.
ते उगाच.
हा, मग आता त्यांचा जोडा नाही म्हणून आता मग ते बाबूक तयार करीत होतोय.
गेला ना.
हॅलो, त्यांचा जोडा नाही दुपारीचा.
आता मी
चाय पचपचीत. उगा तेवढा तुम्ही फुकट घालवला.
नाव घालवले कोणता मौन बाबू.
अरे अशोक.
नाही बाबू तो.
मी लाडू खाल्ले नाही आधी, पचपचीत लागत नाही तर का?
लाडू खाल्ले का लागते?
थोडी पावडर पडावी.
ए बाबू, मस्त चाय झाली.
ए बाबू, दूध नाही खराब झाला, तू बाटला तू. नाही नाही, पावडर लागली, पावडर लागली.
अरे कोणतरी मागणी आहे त्यांका फोटो टाकून दिलो. अशी बोलली दिला मी. हा ए तो बघता तो का
मोहरी टाकलं, मोहरी टाक.
ही टाक.
धावा पाटील.
एक तो बाजून जाऊया, बाजून जावा यांका.
हा नेले काय म्हणतं आता उठलं काय? पावडर लावलं की रका लावलं रे अकडे? व व काय केलं ना हनुमान झालो काय रे?
हे तर मोठा लावला.
हयसर आहे समोरच्या भिंतीत हय लावतं.
ह्या खंय लावता?
होय.
हे बघ.
जोडून टाकू.
लावू घेऊया. अरे
जोडून टाका.
कपलिंग लावून आणायची काय? छोट्याक बोला, छोट्याक बोला. ए तो बाई आता छोटू छोटू बरोबर करतो. छोट्याकडे दे, प्लंबिंग वाल्याकडे दे. हो प्लंबिंग वाले
गोटला आमचा लीडर आहे.
ए छोटू गाडी असतो
दुकानांची तयारी. कोणची कोणची दुकानात रे?
वाईट मारू.
वाट मारू.
ओम दत्ता
आठ घालू का नाही ना खबर
भाऊ भाऊ
नाही फाटत होय की नाही आपल्या?
ओ भाऊ
नाही फाटत. आपल्या पुढच्या इलेक्शन मी उभं राहणार आहे ना, तर माझं असो असो एक असो ऐकलं.
ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रयाय.
चार चार दोन सीडी धरू.
ये तो स्टेपलर नेऊ नको हा.
काय मग?
होय होय देता, सुट्टे करून देता.
सुटे करा लवकर लवकर.
आणि काटे घेतले मला मी असं बारण देतो.
करूया पटपट.
आरतीच्या आधी करून ठेवायचे ना, आता येईल असते.
आर्थिक नको आमका उभे.
सकाळी सकाळी
बंटी देवाचं पण काम करू काय रे बाबा, ह्या पण करू.
एक एक एक
हे नाणी चालू ठेवलं ना.
हो का मौन टाकी धुता आहे बो. मौन टाकी धुता. धु शाना बा. आगाव.
काय?
व्हिडिओ करणार.
हो.
आर्यन खय आर्यनाक नाही बोलवा.
चला चला भात घ्यावा.
गरम आहे,
गरम आहे, भात घ्या.
लाईट नाही.
पूर्ण वैराग्य जाते वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वरांचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा. जय जय रघुवीर समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमः पार्वती पते हर हर महादेव.
कृपया मागे थांबा. पाहुणे मंडळी, बाहेरच्या गावातून आलेले लोक यांना पहिल्या प्रथम महाप्रसादाची संधी द्या.
अरे एक कशा दोन बसले हे आता धरून आला. पाणी ओतताना ग्लास हातात घ्यावा, खाली ठेवला असता तर वाऱ्या नंतर पाणी होतं. हे विराज, हे विराज बसतोय, जायचंय ना तुला?
हॅलो, अजय काका निघतोय.
हा मानते. अरे चार चार देवा.
असो असो उलटो.
तुझ्या मने कोण तो आश्चर्याती पावली बघुनिया तू निरपाठीवरी राजीवाक्षासा विलोकुनी वधू घ्यावी दशी बावरी. सीता पार्वती पते श्री गुरुदेव. आले मूळ म्हणून या प्रथम ते कन्या निघे साचरी माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळ तोडे सरी बाळी कुंकुम लावूनी फळनवे ओटीमध्ये घातले बाला सद्गद होय अश्रू जलही गालावरी पातले. सीता पार्वती पते श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
घ्या हो घ्या तुम्ही मधुर कडी घ्या, लागे पहा गोड
लाडू की वर चांड देव उबले भाजी तशी शिरती पक्वाने दुसरी अनेक कुसरी पात्रात रे शोभती जेव्हा पोट भरी नसे तिळभरी शंका कशाची ती. दत्तगुरु महाराज की.
हप्त्याभराचा काढता वाचा काय टेन्शन.
तो हप्त्यावर आता खाऊनच घेतला आता.
रात्री गर्दीत टेमटवलेला तर तो परिणाम होतो.
का माझी कन्फर्म होती बाबा, तुका काय माहिती.
वास घेऊन मेल.
तिकडे नाना बसलेलो, मी नाही बसलेलो. ए तिकडे नाना बसलेलो,
ती नाही माझी तुझी होती ती 72 नंबर होती तिच्यावर मी बसलेलो.
तू नाही होतस त्याच्यावर. आणि
हेच बसलेलो.
जो कसलं म्हणा
उठाचो म्हण, उठाचो बस झाला आता.
होय म्हणतोय भोगे नाही उठत नाही कोण.
माझा मोबाईल कसलो बाबा येणारच नाही.
प्रसाद घेऊन झाल्यानंतर पत्रावळी ज्यांना त्यांना आपल्या उचलायचे आहे आणि पलीकडे एक व्यवस्था केलेली आहे, पाणी त्या बाजूला हात धुण्यासाठी आहे, त्याच्या
ते पण येतो.
तो एका ठेवू.
जरा भोवत्या बाजूला त्या पत्रावळी टाका आणि सहकार्य करा. धन्यवाद.
दोन घास
घासतो याका
जेवलास ना पोट भरून, आता घास.
नाही तर काय, जेवच्या आधी भांडी घासून परवड, जेवल्यावर वाढवा होत नाही.
जेवणाचे मोठे मोठे नंतर घासूच लागते त्याची.
सकाळी तू उठलंच नसशील काय?
तू घासता की नाही भांडी?
चा माका घासूक येत नाही.
मग घास.
घासतंय पण थोडं मोठं.
इले इले. खीर कोणाची होती? भटांची होती. त्या आता माझा पोट भरला. जिलेबी खाल्ले 7-8.
काय आता दर्शना वहिनी काय हा? ए ये ह्या टोपात जा भुतू.
भुतू जाऊन काय करू?
बरं दिसलं.
आमचा भांडी घासतो ना व्हिडिओ आणि सकाळी केला नाही त्यानं तकडे.
ग भुतू जा म्हणजे आम्ही तुझी शूटिंग करता. तू कसं दिसतस तो बसा.
नको, घास घास. आम्ही आता जातो तळे बाजारात.
हो जाताना आणि अकडे हायता काय झालं बंद कर ना तर ताव येईल.
हो त्या का मीच घेऊन जातो त्या बंद बिंद नाही करतो.
संध्याकाळी तुम्हाला जेव खायला तर काय?
आमच्या घराकडे यावा.
आणू ते पिशवी आणू तो नेता.
नाही व्हायचा डबे घेऊन ये जा, नेऊन ठेव, जेव आणि ये.
चला चला धुवा लवकर. चला अरे आपण जाऊया ना आता. चला तर मग आता जाऊया घरात, जेवण बिवण झाला आणि मी आणि अरे आता चाललो घरात. तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पूर्ण व्हिडिओ विसरू नको आणि सबस्क्राईब करा नक्कीच. चला बाय.